जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत. एक वेगळा विषय आणि वेगळा अनुभव जो कुठेतरी मनामध्ये होता तो असा व्यक्त व्हावा, कुठेतरी सांगावा, कोणाला तरी मार्गदर्शन होईल, कोणाला तरी त्यातून काहीतरी बोध घेता येईल. आणि आपणही आपल्या सर्वसामान्य आपण आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी करत असतो, काही घडत असतात आपल्या आयुष्यात, काही ठरवलेले असतात, काही अचानक होतात, काही टर्निंग पॉइंटला आपल्याला वेगळ्या दिशेला घेऊन जातात. तर असं प्रत्येकाच्याच आयुष्यात काही ना काही घडत असतं आपल्या शिक्षणावस्थेमध्ये, त्यानंतर आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये. तर त्याकडे आपण काही गोष्टी कसं असतं की आपण त्याकडे खूप असं ठेवतो, एका मनाच्या कुप्पीमध्ये सुरक्षित ठेवतात आणि त्या कधी आपल्याला आठवणींमध्ये आले की आपण त्या अलगद उलगडतो आणि त्या आठवणींमध्ये रमून जात असतो. तर असा अनुभव हा प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये असतो. जीवनाचा प्रवास जो आहे त्या प्रवासामध्ये या गोष्टी अशा घडलेल्या असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. तर माझ्या परिचितांपैकी एक डॉक्टर आहेत आणि ते डॉक्टर कसे झाले आणि त्यांचा आयुष्याचा प्रवास त्यांना कुठल्या कुठे घेऊन गेला होतं, त्यांचं लहानपण काय, त्यानंतर त्यांचं व्यक्तिगत आयुष्य कसं झालं, त्यानंतर त्यांचं करिअर कसं झालं, आज ते काय करता येते. तर असं त्यांचा जो टप्प्याटप्प्यावरती प्रवास जो झालेला आहे तर तो कुठेतरी मी जेव्हा ऐकला, त्यांनी मला सांगितला, तर तो मला कुठेतरी मनाला भावला आणि असा टच टू हार्ट मला तो झाला. आणि तो असं मला संवेदनशील मन जेव्हा असतं ना माणसाचं, तर त्यावेळेला तो कुठेतरी आपल्याला त्या प्रसंगाचा, त्या अनुभवाचा असा नकळतपणे आपल्यावरही त्याचा प्रभाव पडत असतो आणि तो आपणही अनुभवत असतो इनडायरेक्टली. तर त्यांचा प्रवास मला त्यांनी सांगितलेला, त्यांचा लहानपणापासून सांगितलं त्यांनी की ते पुण्यामध्ये राहायला होते. त्यांचे आई वडील, ते आणि त्यांची बहीण असे चार जण कुटुंबामधले ते चौघजण असे राहत होते. पुण्यामध्ये त्यांची चाळीमध्ये एक खोली होती, एका खोलीमध्येच ते कुटुंब राहत होतं. ते काहीतरी सातवी आठवीला होते त्यावेळेला वडील एका ऍक्सिडेंटमध्ये गेले आणि आई होती. आईचं 12वीपर्यंत शिक्षण झालं होतं. तिने नंतर मग जबाबदारी पडली तिच्यावरती या दोन्ही मुलांची. मग तिने ITI केलं आणि ITI झाल्यानंतर मग ती पण जॉबला लागली. म्हणजे तिच्या त्या पगारावरती ह्या दोन मुलांचं संगोपन व्हायला लागलं, त्यांचं शिक्षण व्हायला लागलं. तर आईच्या जीवावरती ते शिकले आणि दोघंही भावंड हुशार होते अभ्यासामध्ये. त्यांना आईला काही काळजी नव्हती त्याच्या, त्यामुळे आई बिंदास नोकरी करत होती. दिवसभर सकाळी 10 ते 5 आई नोकरी करायची. मग आम्ही दोघंच भावंड छानपैकी राहायचो आणि शिकायचो. तर मी सायन्सला होतो. सायन्सला मला मार्क्स चांगले होते, त्यामुळे मी सायन्स घेतलं होतं. आणि असं काही ठरवलं नव्हतं की सायन्स घेण्यामागं मला डॉक्टरच व्हायचे किंवा काय असं, पण मी मार्क्स चांगले होते म्हणून मग आई म्हटली सायन्स घे, काहीतरी पुढं करता येईल तुला, म्हणून मग मी ते सायन्स घेतलं होतं. आणि एकदा काय झालं, माझे मित्र, 3 मित्र होते आणि मी, आम्ही जंगली महाराज रोडला असं फिरायला गेलो होतो. तर फिरायला जात असताना तिथे एका रोडवरती एक मर्सिडीज कोरी करकरीत उभी होती. तिथं एक बँक होती, बँकेच्या समोरच ती मर्सिडीज उभी होती आणि उभी होती. त्यातून तर आम्ही जवळ गेलो तिथं आणि तेवढ्यात त्या मर्सिडीजमधून एक एकदम सुंदर अशी तरुणी उतरली, एकदम गोरीपान, उंचपुरी आणि गॉगल लावलेला, एकदम हाय फाय सँडल हिल्सचे, असं म्हणजे एकदम जशी काय परी अवतरली इतकी ती सुंदर आणि छान होती. तर तिने पण दरवाजा उघडून बाहेर पडली ती पण, आणि आम्ही पण तिच्या अगदी जवळ गेलेलो. माझे ते 3 मित्र होते, त्यांची नजर तिच्यावरच खिळली. ते अगदी तिला डोळे विस्फारून बघतच बसले इतक्या जवळून आणि इतकी सुंदर, आणि ती पण एक मर्सिडीजमधनं उतरलेली तरुणी, आणि ते घायाळच झाले जागेवरती. आणि माझं लक्ष त्या तरुणीकडे गेलंच नाही, मला घायाळ केलं मर्सिडीजने. आणि मी त्या मर्सिडीजकडे बघूनच मी माझा तिथं गोठूनच गेलो की इतकी कोरी करकरीत मर्सिडीज, आणि मला ते राहावं ना, मी चुंबकासारखं त्याच्यावरनं माझी पापणी सुद्धा पडत नव्हती. मी इतका मी त्या मर्सिडीजला पाहून गुंग झालो आणि हे माझे मित्र मात्र तिच्याकडे पाहण्यात गुंग झाले. त्यामुळं मी माझ्या जगामध्ये झालो आणि इतकं मी निरखून पाहायला लागलो, इतकं काय की माझ्या अवतीभोवती माझ्या ती उभी आहे, ते माझे मित्र आहेत, हेही मी भान विसरून गेलो होतो. आणि तेवढ्यात काय झालं मग तिने दरवाजा लावला आणि ती तिथं समोर बँकेच्या समोरच बँक होती म्हणजे त्याच लाईनला, आणि ती बँकेमध्ये गेली. तिने पाहिलं की मी गाडीकडे पाहतोय म्हणून, आणि ते तिघजण ते तिच्याकडे पाहताय, ते हे तिने ओळखलं आणि ती बँकेत गेली. बँकेत गेली आणि नंतर ती आली, एक दोन काहीतरी राहिलं वाटतं तिचे डॉक्युमेंट्सचे फाईल वगैरे, ते कागदपत्र असे होते गाडीमध्ये त्या याच्यावरती सीटवरती ठेवलेले, बरेचसं काय काय असं अस्ताव्यस्त होतं पडलेलं त्याच्यामध्ये. मी मात्र गाडीकडेच बघत आणि आम्ही तिथं हटलोच नाही. म्हणजे मी त्या मित्रांना म्हटलं होतं, ए थांबा जरा, थांबा जरा, आणि मग ते मित्रही थांबले की ते त्या बँकेमध्ये ती तरुणी होती उभी, ती काम करत होती, त्यांचं लक्ष तिच्याकडे होतं आणि माझं लक्ष इकडं, त्यामुळे ते पण तिथून हालत नव्हते आणि मी पण हललो नव्हतो. तर त्यामुळे मग ते गुंग होऊन गेलो मी. आणि ती आली, मग ती काहीतरी घ्यायला आली, ती परत आली आणि तिने पाहिलं तरी पण मी गाडीकडेच बघत होतो आणि मी काचेतून वाकून आतमध्ये बघत होतो की आतमध्ये काय दिसतंय बाहेरून काचेतून, म्हणून मी असं डोळे विस्फारून असं बघत होतो, दरवाजा उघडून असं ओढत होतो, बघत होतो. असं मला ते एक कौतुक वाटत होतं त्या गाडीचं, मला फार अगदी वेडच केलं होतं. तिने पाहिलं आणि तिला पाहिल्यानंतर तिला राग आला आणि मीच फक्त गाडीजवळ होतो आणि गाडीला हात लावून असं बघत होतो आणि बाकीचे ते तिघं मित्र होते ते बाजूला उभे होते त्यांच्या गप्पा मारत. आणि मी मात्र तिथून हलत नाही असं पाहिल्यानंतर तिने दरवाजा जोरात उघडला, तिने काहीतरी ती फाईल घेतली आणि ती फाईल काढली आणि पुन्हा दार लावलं तिने. आणि परत ती माझ्याकडे रागाने पाहायला लागली आणि इतके रागाने पाहिलं की जणू काही तिला माझ्या आता अंगावरच हे करते की काय, ओरडते की काय असं मला. मग मला पण थोडंसं मी विचलित झालो आणि थोडंसं असा उभा राहिलो बाजूला, म्हणजे हात काढला मी गाडीवरचा आणि उभा राहिलो असा. पण गाडीजवळनं मात्र काय हटलो नव्हतं. माहिती नाही मला काय, पण त्या गाडीने मला चुंबकासारखं चिटकूनच ठेवलं होतं स्वतःजवळ. आणि मी तिथून गाडीच्या पासून ह्या बाकीच्या मित्रांसारखं बाजूला जाऊन उभं राहत नाही याचंच तिला हे वाटलं. आणि तिला भयंकर संताप आला की ती उभी आहे की मी हटावं तिच्या गाडीजवळून बाजूला जावं, तरी मी हटत नव्हतं आणि तिथंच उभा होतो. त्यामुळे ती पण माझ्याकडे जळजळीत अशी दृष्टी टाकत होती. न राहून मग मी पण हटत नव्हतो. मी आपलं, मला कळेनच, मी आपलं थांबलेलो, पण गाडी काही सोडली नव्हती. तर तिने मग डायरेक्ट हेच केलं. तिने मला विचारलं की काय करतोय? तर मी काय बोललो नाही की मी काय करतोय, कारण मला काही सुचलंच नव्हतं की मी काय करतोय तिथं. मलाच कळत नव्हतं मी तिथं काय करतोय. मी आपलं नुसतं उभाच होतो. तर तिला काय वाटलं माहिती नाही, पण मी गाडीवरचा नंतर मी सहज आपल्या गाडीवरचा आपला हात तसाच ठेवला दरवाजाच्या इथे. तर तिने काय केलं मग, ती काय तशी निघून नाही गेली आणि ती फणफणायलाच लागली रागाने. तिने आतमधनं पाण्याची बॉटल काढली ती आणि पाण्याची बॉटल काढली आणि मला म्हटली, हात काढ तुझा बाजूला. मी हात काढला आणि तिने तो पाणी टाकून आणि ती तिथं धुवायला लागली. म्हणजे मला तिने असं दाखवलं की तुझा हात हा त्या माझ्या गाडीला नाही लागला पाहिजे. म्हणजे तिला किळस वाटली मी ज्या गाडीला हात लावून असा उभा होतो, तर तिला ते संताप अनावर झाला. तिने माझ्या समोर मी जिथं हात ठेवला होता तिथं मला हात काढायला लावला आणि तिथं तिने पाणी टाकायला सुरुवात केली आणि बॉटल ओतली तिने तिथं. तर बाकीच्या मित्रांनी लगेच हसायला लागले. आजूबाजूचे लोक, तो वॉचमॅन वगैरे तो तिथला आजूबाजूला रोडवरच होते, त्यामुळे ते लोक बघायला लागले हे की असं काय. आणि मी तिथं काय हटत नव्हतो आणि ती पण पाणी ओतायचं काही थांबत नव्हती. मग मला पण संताप आला. मग तिने पाणी ओतल्यानंतर मी परत हात ठेवला, परत तिने पाणी ओतलं, मी परत हात ठेवला, मग परत तिने पाणी ओतलं. असं करून तिने तिची पाण्याची बॉटलच पूर्ण खाली करून टाकली. पण मी काय हात हेच केलं, कारण मी पण मग खुन्नसला पेटलो. मी पण मग तिला हे दाखवलं, म्हटलं तुला किती पाणी ओतायचं तेवढं ओत, मी तितक्या वेळा हात ठेवीन. आणि मग तिला संताप अनावर झाला. मग तिने आरडाओरडा सुरुवात केली आणि मला पण एकीकडे अपमान वाटत होता. मित्र माझे खिल्ली उडवत होते, हसत होते, कारण का सगळ्यांनाच तिथं तो तमाशा झाला, मजेचा विषय झाला. कारण का मी हटत नव्हतं आणि ती पण पाणी ओतत होते. म्हणजे ती मला ते किळसवानं, तुझा हात माझ्या गाडीला लागतोय याचं ते किळसवानं तिला वाटत होतं आणि मी मात्र रेटून ते तसंच परत तिथं हात ठेवत होतो. तर असं जे झालं, तर मला पण तो एक इकडं मित्र पण हसायला लागले, कारण मित्रांना तो टिंगलीचा विषय झाला आणि इतर लोकही बघायचे, असं हसत हसत बघत होते माझ्याकडे. मला फील झालं, परंतु मी काही हे नाही केलं. मग तिला संताप अनावर झाला, तिने मग आरडाओरडा केला, त्या वॉचमॅनला बोलून घेतलं आणि ते सगळे मग त्यांनी मला अक्षरशः गचळवलं असं. त्यांना तिने काय सांगितलं की हा माझ्या गाडीमध्ये बघत होता, दरवाजा उचकटत होता, उघडत होता आणि त्याला मग चोरी करायची होती, त्याला त्या माझ्या कारमधनं काहीतरी गाडीतून काढायचं होतं, ते काहीतरी त्याला घरी घ्यायचं होतं, माझे सामान आहे पडलेलं आहे त्याच्यातनं तो मी बघितलं माझ्या डोळ्यांनी. मी जेव्हा इथनं आले तेव्हा पण तो इथंच उभा होता आणि तो गाडीकडे माझ्या बघत होता. म्हणून तर मी बँकेतनं जाऊन आले तरी सुद्धा तो इथंच थांबला, गेलेला नाहीये. त्याचे मित्र बाजूला थांबले ना, हा मात्र गाडीपाशीच थांबलेला आहे माझ्या. आणि मी जेव्हा परत आले तर तो गाडीचा दरवाजा ओढत होता आणि आतमध्ये त्याचा चोरी करायचा प्रयत्न तो करत होता. तर तिने असं खोटा आरोप माझ्यावर केल्याबरोबर त्या वॉचमॅननी आणि त्यांनी त्या सिक्युरिटी गार्डनी मला 2-3 थोबाडीत लगावून दिल्या आणि तिथल्या आजूबाजूची 4 लोक सुद्धा धावून आली तिच्या मदतीला. कारण का ती एक तर इतकी सुंदर तरुणी आणि ती माझ्यावर चोरीचा आळ घेते, म्हणजे तिच्यावर इम्प्रेशन पाडण्यासाठी हे लोक तिला मदत करत होते, तिच्या मदतीला धावून आले आणि ती म्हणते त्याला खरं मानत होते. मी म्हणत होतो नाही, मी इथं गाडी बघत होतो, मी काय चोरी करत नव्हतो, मला काही माझा तो उद्देश नव्हता, मला गाडी आवडली म्हणून मी गाडी बघत होतो, हात लावून गाडी बघत होतो, मी काही चोरी करायच्या उद्देशाने बघत नव्हतो. परंतु तिने सांगितलं नाही नाही, तो चोरीच करायचा प्रयत्न करतो, चोरीच करायचा प्रयत्न. आणि माझे जे मित्र आहे ते पण बघ्याची भूमिका घेत होते, कारण 2-4 जण येऊन मला मारायला लागले, मला दम द्यायला लागले, तसे ते पण घाबरले, ते काही हेच करेना. नंतर एकाने तर खूपच म्हणजे मला असं 2-3 तोंडात तर दिल्याच ठेवून परत माझी अशी कॉलर धरून आणि मला धमकवायलाच लागला. मग त्यावेळेला माझे ते 2-3 मित्र आले पुढं, त्यांनी सांगितलं, सोडवायचा प्रयत्न केला, अहो नाही नाही म्हणे, त्याने चोरी वगैरे नाही, तो त्याला गाड्यांची आवड आहे, तो गाडी बघत असतो आणि तो थांबला होता म्हणे, तो बघत होता, तो काही चोरी बिरी करणारा नाही आहे, आम्ही शिकणारे कॉलेजची पोरं आहोत, आम्ही चोऱ्या करणारे नाही आहोत. परंतु त्यांना त्या मुलीवरती इम्प्रेशन पाडायचं होतं त्या लोकांना, कारण ती सुंदर तरुणी होती आणि एवढी ती बोलती ते म्हणजे खरंच असं, म्हणजे मुलींचं खोटा आरोप असला तरी पण तो खराच समजला जातो. आणि तसंच आहे ही एखाद्या सुंदर तरुणीने जर आरोप केला एखाद्या मुलावरती तर तो जरी त्याची चूक असो किंवा नसो, पण ते इतर लोक आजूबाजूचे तेच खरं समजतात, कारण मुलीचंच खरं धरलं जातात, म्हणजे ती म्हणाल ती पूर्व दिशा, असा एक समाजात लोकांचा एक तो समजच आहे. त्यामुळे मी पण किती हात जोडून सांगितलं, माझ्या मित्रांनीही सांगितलं, तरी सुद्धा त्यांनी मला गचळवायचं काय टाकलं नाही. आणि ती मात्र आरोप करत सुटली आणि तिला पण माहित होतं की ती खोटं बोलतीये, तरी सुद्धा तिने मला मारत असताना, मला तोंडात ठेवून दिलेलं असताना सुद्धा तिला काय आसुरी आनंद मिळत होता माहिती नाही मला. एका श्रीमंतीची मस्ती म्हणा, मगरुरी म्हणा, माज म्हणा किंवा सौंदर्याचा अभिमान म्हणा की बघा तुझ्या तुला मी जर तक्रार केली तर 10 जण तुला तुडवायला तयार आहेत. इतका तिला एक गर्व असावा. आणि तिच्या चेहऱ्यावर मी नजर रोखली तर मला तो आसुरी आनंद ती घेताना दिसली. आणि मला तो मार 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 जो पडत होता, मला जो अपमान होत होता तो मी गिळत होतो अक्षरशः, सहन नाही तर तो मी घटाघटा तो अपमान गिळत होता. आणि तिच्या चेहऱ्यावरनं मला तो जो आसुरी आनंद ती घेत होती ना, तर तो माझ्या नजरेमध्ये मी असं कैद करत होतो. असं वाटत होतं की याचा बदला मी कधीतरी घेईल, याचा बदला मी कधीतरी घेईल. आणि मला त्यावेळेला मी पेटूनच उठलो आतून. आणि इतकं माझं खरी बाजू असताना, इतकं माझं काही मनात नसताना सुद्धा मला इतकं अपमानास्पद 2-3 थोबाडीत ठेवून दिले आणि मला गचळवलं आणि मला धमकावलं. एकाने नंतर मला असं लोटून दिलं अक्षरशः, म्हणजे कुत्र्याच्या पेकाटात जशी लात मारावी तसं मला त्यांनी जोरात मध्ये ढकलून दिलं आणि मी रस्त्यावरती अक्षरशः पडलो, म्हणजे झोपलो अक्षरशः मी. आणि माझी ही ढोपरं त्या ढोपराला लागलं, माझ्या ह्या हाताच्या ह्या कोपऱ्याला लागलं, इतकं जोरात त्यांनी मला ढकललं होतं आणि मी पडलो. माझे मित्र पटकन आले, धावले, मला हात उचलायला की हात दिला त्यांनी मला उचल म्हणून. मी त्यांना जागेवरच स्टॉप केलं, म्हटलं मला हात लावू नका. आणि मी स्वतः उठलो, उभा राहिलो आणि असा उभा राहिला ना तो आयुष्यात उभा राहिलो मी. आणि त्यावेळेला मी असं ठरवलं की आज मला या लोकांनी ढकलले एका मुलीच्या सांगण्यावरनं, एका खोटं बोलणाऱ्या तरुणीच्या सांगण्यावरनं आणि एका श्रीमंत सुंदर तरुणीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून लोकांनी मला मारलं, माझा अपमान केला, माझं खरं कुठेही बघितलं नाही, काही नाही. तर तिला मदत करण्यासाठी, तिच्यावर इम्प्रेशन पडण्यासाठी त्यांनी माझी अशी अवस्था केली, मला इतकं अपमानास्पद केलं. तर मी तो जो उठून उभा राहिलो तर तो त्याच वेळेला मी मनामध्ये पण केला की आता मी आयुष्यामध्ये असा उभा राहील ना, तर मी असा जो अनुभव आहे जो मला आलेला आहे ना, तर तो कुणाच्या वाट्याला येऊ देणार नाही, कुणाला असा मी अनुभव घेऊ देणार नाही, असा मी जिद्दीने पेटलो आणि उठलो. त्यानंतर मग माझ्या मित्रांनी मला धरलं, मी वळून पाहिलं तिथं, पण ती मिश्किलपणे हसत होती. तिने मिश्किलपणे हसली ती आणि गाडीमध्ये बसली आणि ती निघून गेली. जणू काही मला चॅलेंज देऊन, मला टाटा बाय बाय करून, माझ्यावर खिल्ली उडून आणि तू माझ्या गाडीला हात लावला, मी पाणी टाकलं, तू तरी परत हिंमत केली हात लावायची, परंतु तुला मी इतरांकडून मार बसवला आणि इतरांकडून तुझी लायकी मी दाखवून दिली. अशी तिने एक मिश्किल ते एक सूड कसं तरी एक हास्य जे आहे रिव्हेंज घेण्याचं, त्या त्या हास्याने तिने मला टाटा बाय बाय करून एक असा सिग्नल देऊन गेले की बघ तुझी मी कशी जिरवली, माझ्या गाडीला हात लावायची हिंमत केलीस ना तू, माझ्याशी भिडायची हिंमत केलीस तू, माझ्या मर्सिडीजशी खेळायची हिंमत केलीस तू. तर हे जर तिने जे मला चॅलेंज करून गेली ना ते मी आयुष्यामध्ये विसरलो नाही. आणि नंतर मग मी मित्रांनी मला धरलं आणि आम्ही नंतर मग तिथे पुढं आल्यानंतर चहा वगैरे त्यांनी मला पाजला, थोडंसं शांत केलं, थोडंसं हे केलं आणि माझी समजूत काढली. परंतु मी फक्त तिथं शरीराने होतो, मनाने मी तिथं पेटलो होतो आणि मनाने मी माझ्या मर्सिडीजची स्वप्न बघायला लागलो होतो की एक दिवस माझी मर्सिडीज असेल इथे. आणि घरी गेल्यानंतर मग मी माहिती नाही पण सुन्न झालो, शांत झालो आणि विचार ते होतेच माझ्या याच्यामध्ये. नंतर मग मी त्याच्यावरती काम करायला घेतलं, शांत नाही बसलो. म्हटलं काय करावं लागेल की जेव्हा मला ही मर्सिडीज घेता येईल. आणि माझी परिस्थिती तर आता अशी आहे, आईच्या जीवावर आपण जगतोय, काही आपल्याला साधन नाही उत्पन्नाचं, काही नाही आहे, आपल्याला शिकायचं आहे अजून सगळं काय. आणि त्या काळामध्ये कसं होतं की तुम्हाला मोठं व्हायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल, असं मोठ्या मोठ्या गाड्या पाहिजे असेल तर तुम्ही एक तर डॉक्टर पाहिजे, इंजिनियर पाहिजे, वकील पाहिजे, तुमचा काहीतरी मोठा बिझनेस पाहिजे, असं तुम्हाला काहीतरी असेल तर तुम्हाला असा एवढा थाटमाट करण्याची हे होते, स्वप्न बघण्याची सुद्धा हिंमत होते. तर मग मी म्हटलं असं काय मी करेल की मला मर्सिडीज येईल. असं मी नोकरी करत राहिलो तर मला मर्सिडीज नाही, फक्त माझी महिनाभराचं मला राशन पाणी भरता येईल, घर घेता येईल, खाता पिता येईल, एवढंच मी इतरांसारखं होईल. पण मग मी म्हटलं काहीतरी वेगळं करायला. मग मी नंतर खूप विचार केल्यानंतर मी MBBS doctor व्हायचं ठरवलं की मी डॉक्टर होईल आणि डॉक्टर झाल्यानंतर मी मर्सिडीज घेईल. आणि मी MBBS केलं. MBBS नंतर MD केलं, सर्जन झालो. मी एक मोठ्या हॉस्पिटलमध्ये आहे आता आणि माझं स्वतःचं हॉस्पिटल आहे. भरपूर चिकार मेहनत केली, खूप पैसा कमवला आणि माझी मर्सिडीज घेतली. ती मर्सिडीज घेतल्यानंतर मला तो प्रसंग होताच, परंतु ती घेतल्यानंतरचा तो माझा जो क्षण होता की नाही, तो मी काय सांगू, म्हणजे त्या मी शब्दात नाही वर्णन करू शकत की जेव्हा मी माझी मर्सिडीज घेतली आणि माझी मर्सिडीज कोरी करकरीत अशी घेऊन मी त्याच रोडनी, त्याच जंगली महाराज रोडला जिथं मला थोबाडीत हाणल्या होत्या त्याच ठिकाणी मी माझी मर्सिडीज लावली होती. तो क्षण माझा, तो माझ्या आयुष्याचा एक वेगळाच होता. तो माझा माझा स्वतःशी घेतलेला एक तो रिव्हेंज होता. आणि त्यावेळेला जो अपमान झाला होता माझा, जे मला तिने जी खुन्नस दिली होती मला, तिने जे असं स्माईल दिलं होतं ना, जे मला टोचणारं, जे मला असं हर्ट करणारं, तर ते मला आठवलं. परंतु मी ते विसरलो. म्हणजे कसं होतं की असं वाटतं की काहीतरी आपल्या आयुष्यात असं घडतं की जे आपल्याला पुढं काहीतरी करण्यासाठी ते घडत असतं. तर असा कदाचित तो सिग्नल असावा की जर तसं नसतं झालं तर कदाचित मी झालो पण नसतो. आणि त्या अपमानानं, त्या गोष्टींनी मी हा घडलो. परंतु मला एवढंच असं वाटतं की श्रीमंतीचा गर्व, माज, सौंदर्याचा रुबाब आणि त्याचा आपण खोटा उपयोग करून एखाद्याला अपमान करणं, एखाद्याला मारणं, त्याला हर्ट करणं आणि त्याची इज्जतीचं, अब्रुतीचं असं धिंदवडे काढणं किंवा त्याची इज्जत रस्त्यावर काढणं असं.
रस्त्यावर मला असं कुत्र्यासारखं मला लात घालून हा पाडलं, म्हणजे मला तो जो अनुभव, तर इतकं कुणी करण्याची काही आवश्यकता नाही आहे. इतका माज, इतका गर्व नसावा आणि खोटं बोलून तर नसावाच नसावा. तर कुठल्याही मुलाला ही इज्जत असते, आबरू असते. जरी त्याची इच्छा काय होती तिलाही माहिती होतं की हा चोरी नाही करत आहे, तरीसुद्धा तिने माझ्यावर तो खोटा आळ घेतला होता आणि त्यामुळं मला जो अपमान झाला तो मी आयुष्यामध्ये विसरू शकणार नाही. आणि मी तो जसा माझा अपमान झाला तसं मी ते असं सूडबुद्धीने कधी नाही की मी माझं पाय जमिनीवरच ठेवले. मी कितीही मोठा झालो, डॉक्टर झालो किती तरी पण मी गोरगरिबांची सेवा करतो, मदत करतो. कोणालाही असं मला गर्व कधी नाही कुठल्या गोष्टीचं की आपण असं झालं. तर माणसांची जाणीव ही माणसाने ठेवली पाहिजे. तर असं श्रीमंती आली, आपलीकडं सगळं काही आहे, सगळं सौंदर्य आहे, पैसा आहे, रुबाब आहे, शिक्षण आहे, सगळं आहे, तर त्याचा गर्व आणि अहंकार नसावा माणसाला की तो असा इतका इतरांचा अपमान करेल. त्यानंतर मलाही माझ्याही गाडीला भरपूर जण हात लावत असतं. कुठेही मी माझी गाडी लावतो, असं काही माझ्या मनामध्ये येत नाही. मी कुठेही झोपडपट्टी असो, कुठेही कुठलाही गटारी असो, काही असो, तिथं मी माझी मर्सिडीज लावतो. मला असा हे नाही वाटत की माझी मर्सिडीज आहे मग मी आलिशान जागेतच लावेल आणि इथे लावेल तिथे लावेल. काही काही वेळेला तर कुठे गटार बिटर असेल तर गटारीच्या इथं सुद्धा मी लावतो माझी मर्सिडीज. मग त्या आजूबाजूची झोपडपट्टीतली मुलं येतात, ते माझ्या गाडीवरती उड्या मारतात, फिरतात, हात लावतात, नाचतात, ते पण तसेच पाहतात. मी तो माझा तो दिवस आठवतो, मी ते माझे दिवस आठवतो की मी कसा होतो. तशीच ही मुलं आहेत, ही गरिबांची मुलं आहे, यांना स्वप्न माहिती नाही काय आहे काय नाही, परंतु आज त्या मर्सिडीजला हात तर लावू शकतात, पाहू तर शकतात, जवळनं पाहू तर शकतात, गाडी कशी आहे, आलिशान आहे, किती भारी आहे, किती किंमत काय आहे याची, याच्यासाठी मिळवायसाठी काय करावं लागतं, हे लोक कसे मिळवतात, हे कसं गाडीत बसल्यावर कसं वाटतं, काय हा अनुभव तर घेतात की नाही. त्यातच मला फार समाधान वाटतं की उलट झोपडपट्टीतल्या मुलं जेव्हा हात लावतात, सगळं करतात, ते पाहतात, तर मला उलट अभिमान वाटतो आणि मी मुद्दाम अशा ठिकाणी लावतो. कधीच मी असं आलिशान ठिकाणी जर वाटलं ना की तिथंच लावली पाहिजे तर असं नाही. ज्या वेळेला जसं असेल त्या त्या वेळेला मी तिथं गाडी लावतो. मला बरेच जण म्हणतात, काय तिथं त्या गटरीच्या ठिकाणी, त्या झोपडपट्टीमध्ये त्या डुकरं बिकरं फिरतात, तिथं ती झोपडपट्टीतली लोकं काय थुकतात बिकतात, घाण करतात आणि त्या घाणीमध्ये तू ते मर्सिडीज लावतो म्हणे, तुला काय तुला जागा नाही का दुसरीकडं? पण मी म्हणतो मला जागा माझी जागा तिथं पण आहे आणि इथं पण आहे, सगळीकडे आहे. जशी माझी जागा आहे ना तशीच माझ्या गाडीची पण जागा आहे. ती गाडी मर्सिडीज आहे का काय माहिती नाही, परंतु ती जागा मात्र ही सगळ्यांसाठी आहे. ती जागा कुणावर काही स्टॅम्प नाही मारलेलं त्याचं की इथं श्रीमंतांनीच गाड्या लावायच्या आणि इथं गरिबांनी त्या गाडीला हात नाही लावायचा, बघायचं नाही, असं काय कुठं शिक्कामोर्तब केलेलं आहे. आणि मी तर एक स्वतः डॉक्टर आहे, माझ्याकडे झोपडपट्टीतले पण पेशंट येतील, बंगल्यातले पण येतील, आलिशान महालातले पण येतील. मी एक डॉक्टर आहे, मला शरीर सगळ्यांचं सारखंच येणार आहे. असं येणार आहे का झोपडपट्टीतल्या माणसाचं शरीर वेगळं आलेलं आहे माझ्यासमोर ऑपरेशनला आणि बंगल्यातल्या माणसाचं वेगळं शरीर माझ्या पुढे, त्यालाही कान, नाक, हात, डोळे शरीराचे अवयव जसे आहेत तसं केसापासून नखापर्यंत सारखंच आहे. वेगळं दिलंय का परमेश्वराने, निसर्गाने वेगळं दिलेलं आहे का? मग मी का असा भेदभाव करायचा की माझी हे आहे आणि ते आहे म्हणून मग ते काही वेगळे पण असतं का? तर पैसे कमी जास्त मिळतील, गरिबाकडनं कमी पैसे मिळतील, कदाचित मिळणार पण नाही, परंतु माझा धर्म आहे, माझं काम आहे उपचार सगळ्यांवर करणं. कारण डॉक्टरांमध्ये देव बघतो माणूस आणि संकट काळामध्ये शारीरिक व्याधींमध्ये हे देवासारखंच स्थान असतं डॉक्टरला, आणि डॉक्टरला असं करून चालत नाही. मग मी असं सांगितल्यानंतर मग मला ते सगळं बोलणारा निरुत्तरच होतो. त्यांना असं वाटतं हे वेगळंच रसायन आहे काहीतरी. आणि ते तर आणि मी पण माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये पण तसंच हे केलं की मला माझ्या जोपर्यंत मर्सिडीजचा प्रवास होता तोपर्यंत मला सुद्धा फार प्रसंगांना तोंड द्यावं लागले. व्यक्तिगत आयुष्यामध्ये कुणी खूप जवळ यायचाही प्रयत्न केला, बाजूला करण्याचाही माझ्या ध्येयापासून प्रयत्न केला, पण मी हटलो नाही. बाकीच्या माझ्या मित्रांची लग्न झाली, संसार झाले, त्यांच्या बायका पोरं सगळं त्यांचं रुटीन सुरू झालं, ते कुठेतरी कामाला लागले, कोणी काही व्यवसाय सुरू केले छोटे मोठे, असं ते त्यांच्या साधारण आयुष्य ते जगतात. त्यांनी काही मर्सिडीजची स्वप्न पाहिली नाही आणि त्यांना काही असं लोहचुंबकासारखं गाडीने आकर्षित केलं नव्हतं आणि असं त्यांच्या आयुष्यामध्ये असा अनुभव पण आला नव्हता. मी स्वप्न पाहत होतो, मला ती आवड होती, त्यामुळे मी त्या गाडीपर्यंत पोहोचलो, तो स्पर्श केला, तो अपमान सहन केला, तो अनुभव मला जिंदगीत मिळाला आणि मी या मर्सिडीजच्या प्रवासापर्यंत पोहोचलो. पण मनामध्ये असं होतच. मग मुलींविषयी पण मला एक चीड पण निर्माण झाली की इतकं सौंदर्याचा अभिमान, श्रीमंतीचा अभिमान बाळगून आणि मुलांना कुणालाही खोटं ठरवायचं, मार बसवायचा, त्याची इज्जत आबरू काढायची. तर असं बरंच मग मुलींच्या बाबतीत माझं मन पण जरा वेगळंच झालं. मग मी मुलींना पण माझ्यापासून लांब ठेवायला लागलो, असं जवळ कुणाला येऊन. त्यामुळे मग माझी कुठल्या मुलीशी मैत्री झाली नाही. बोलायचं कामापुरतं असं आहे, परंतु एक व्यक्तिगत आयुष्यामध्ये अशी खूप जवळीक माझी कुठल्या तरुणीशी झाली नाही. कामाच्या निमित्ताने सगळ्यांमध्ये असतो मी, उठतो बसतो सगळं, परंतु व्यक्तिगत जीवनामध्ये असं मी कुठल्या तरुणीला असं आणलं नाही. आणि त्यामुळे मग असं लग्न करावं आणि काही असं तर ती महत्वाकांक्षा पण नव्हती. तर वेगळ्याच गोष्टींमध्ये मला ते तिने दिलेलं जे चॅलेंजिंग स्माईल जे होतं माझं आयुष्याची खिल्ली उडवणारं, तर ते मला कुठेतरी असं मला टोचत असायचं नेहमी. त्यामुळं मला असं कुठल्या तरुणीवर प्रेम करावं आणि असं काही माझी भावनाच निर्माण झाली नाही. तर कुठेही मी एखादी तरुणी जवळ यायला लागली किंवा मैत्री करायला लागली की मला ती स्माईल दिलेली ती आठवायची ती तरुणी. आणि मग असं वाटायचं की सगळ्याच मुली किंवा सगळ्याच या श्रीमंत ज्या लेडीज आहेत त्या सगळ्या अशाच आहेत. तर असं माझा एक तो त्या वयापासून मग तो एक ग्रहच होऊन गेला होता. त्यामुळे मग मी व्यक्तिगत जीवनामध्ये मर्सिडीज मिळवली, परंतु असं जवळ असणारी एक मैत्रीण म्हणा किंवा कोण लेडीज असं आयुष्यामध्ये नाही आली. आणि पण मी माझं सेवाभावी व्रत, माझं जे कर्तव्य आहे डॉक्टरांच्या प्रती, ते माझं काम आहे.
ते मात्र मी करत आहे. त्याचा मला काही फरक नाही पडत की आपल्या आयुष्यात कोण आहे, नाही आहे. तर तो एक परिस्थितीचा भाग म्हणा, तुमच्या विचारांचा भाग, तुमच्या व्यक्तिगत आयुष्याचा तो भाग असतो. परंतु इतर गोष्टींमध्ये मी फार समाधानी आहे. आणि माझ्या गाडीला मी तर एक जंगली महाराज रोडलाच गाडी लावली होती. एक भिकारी तो त्याच्या माझ्या गाडीला हात लावत होता. मी लांबून येत होतो, पाहिलं मी की तो भिकारी तिथून उठला होता आणि माझ्या गाडीपाशी येऊन ते त्यांनी त्याच्या झोळीतून त्याच्याकडची शबनम बॅग होती, त्या शबनम बॅगमधून त्याने एक कपडा काढला होता आणि तो माझ्या गाडीच्या काचा पुसत होता, आरसा पुसत होता, चाकं सुद्धा पुसत होता. आणि मी बराच वेळ जोपर्यंत तो पुसत होता तोपर्यंत मी लांबून फक्त हाताची घडी घालून असं पाहत होतो. आणि मला वाटत होतं की मी माझ्या त्या काळामध्ये गेलो ज्या वेळेला मी त्या तरुणीच्या गाडीला चाकांपासून असा निहाळत होतो. तर तो जो भिकारी होता तो भिकारी अगदी मन लावून ते सगळं निहाळत होता, सगळं करत होता. मी करून दिलं त्याला, किती वेळ करायचं तुला, पुसायची आहे गाडी माझी, काय माहिती नाही त्यालाही आजूबाजूला कोणाची काय काय, तो त्याच्या त्याच्या याच्यामध्ये गुंग होता. नंतर तो पुढं गेला. पुढं गेल्यानंतर मग मी त्याच्या मागे गेलो आणि खिशातली माझ्या पाकिटातनं 100 रुपयाची नोट काढली आणि त्याच्या हातावरती दिली. तर त्याला आश्चर्यच वाटलं की 100 रुपयाची नोट मला याने कशाबद्दल, मी तर काही हात पुढं केला नाही की मला द्या म्हणून, भीक द्या किंवा मागितलंही नाही मला पैसे द्या का काय, काही नाही. तरी स्वतःहून दिल्यानंतर तो माझ्याकडे बघायलाच लागला, तो डोळे असे विस्फारून. तर मी म्हटलं तुला राहू दे हे. तर त्यांनी हातानेच असं कशाबद्दल विचारलं नाही, पण हातानेच असं केलं त्याने ॲक्शन खुणावलं. तर मी त्याला काहीच बोललो नाही, ठेव म्हटलं, राहू दे, याचं काहीतरी घेऊन खा तू. तर नको म्हटलं एवढं हे, तर म्हणे एवढे नको म्हणून. तर मी म्हटलं नाही राहू दे, खा, इथे समोर बेकरी आहे, त्या बेकरीतून जाऊन केक काहीतरी आणून खा. तर मग त्याने ते आणलं आणि ते पैसे ठेवले त्याने त्याच्याकडे. मग नंतर मी आलो आणि असं वाटलं की कुठेतरी आपण कोणाला थांबवू नये, कोणाच्या ज्या काही गोष्टी आहेत चला त्या करून द्याव्या. तर असा तो अनुभव घेऊन मी जगतोय आणि जगवतोय इतरांना आणि एक डॉक्टर म्हणून माझी सेवा मी समाजासाठी करतोय. ह्या गोष्टी असतात, राहतात कुठेतरी, पण त्या आपण त्या आपल्या पद्धतीने आपण जगायचे असतात. आणि हा अनुभव त्यांनी मला सांगितला तर तो मला कुठेतरी असा मनात घर करून होता, सांगावा, शेअर करावा असं वाटत होता. तर अशा प्रसंगांना आपण घाबरायचं नाही, जसं आहे तसं आपण ते त्यातून मार्ग काढायचा, मार्गस्थ राहायचं, एक वेगळं आयुष्य जगायचं आणि इतरांनाही जगवायचं. पुन्हा भेटूया.